नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद आरोग्यसेवक पुरुष तांत्रिक क्वेश्चन 40% व 50%साठी आपण न्यू सिलेबसनुसार घेत आहोत. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर प्लेलिस्टसुद्धा तयार केली. ही प्लेलिस्ट जर पाहिली जर नसेल तर तुम्ही प्लेलिस्ट पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आज मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण DNA आणि RNA यांच्यातील समानता कशी असते हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही आरोग्यसेविका या पदाची सुद्धा तयारी करत असाल तर अभ्यासक्रमानुसार आपण प्लेलिस्ट बनवलेली ती सुद्धा आरोग्यसेवक आरोग्य विभाग भरती 2021 नावान प्लेलिस्ट, ही प्लेलिस्टमध्ये जवळपास 100 व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. तर मित्रांनो, अशा स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमी बघायला भेटतात, कारण की हे सर्व व्हिडिओ परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. तर चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून DNA आणि RNA यांच्यातील समानता कशी असते हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी DNA आणि RNA यांच्यातील समानता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता DNA वरील न्यूक्लिओटाईड, पहा DNA वरील न्यूक्लिओटाईड रचनेनुसार, पहा DNA वरील न्यूक्लिओटाईड रचनेनुसार RNA वरील न्यूक्लिओटाईडची क्रमवार रचना निर्माण होत असते. त्यामुळे DNA आणि RNA यांच्यातील न्यूक्लिओटाईडची रचना ही समान आणि एकमेव स्वरूपाची असते, म्हणजे एकमेकासाठी पूरक असते, म्हणजे मिळती जुळती असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे DNA वरील न्यूक्लिओटाईड, DNA वरील जो काही न्यूक्लिओटाईड आहे हा RNA वरील न्यूक्लिओटाईडनुसार मिळता जुळता असतो, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी DNA आणि RNA यांच्यातील समानता कुठली असा जर प्रश्न जर तुम्हाला परीक्षेला जर विचारला तर त्याचं उत्तर तुम्ही न्यूक्लिओटाईड हे लिहायचं आहे. म्हणजे DNA आणि RNA यांच्यामध्ये जो काही समान घटक असतो तर तो कोणता असतो, न्यूक्लिओटाईड असतो. कोणता असतो मित्रांनो, न्यूक्लिओटाईड असतो. हा प्रश्न 100% परीक्षेला विचारला जाईल. तर अशा स्वरूपाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.